नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं अशी जोरदार मागणी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज भारत आफ्रिका परिषदेत केली. जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी अडीच अब्ज लोक केवळ भारत आणि आफ्रिकेत राहतात. संपूर्ण मानवजातीच्या एक षष्टम राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेचं हे सत्तरावं वर्ष आहे. त्यामुळे आता या संघटनेत काळानुरूप सुधारणा करणं अत्यावश्यक झालं आहे, असंही स्वराज यावेळी म्हणाल्या. विविध देशातील दहशतवादी संघटनांचे परस्पर संबंध लक्षात घेत या समस्येशी एकत्र येऊन लढा देणं आवश्यक असल्याचं मत स्वराज यांनी यावेळी मांडलं. वित्तीय तूट ही चिंतेची बाब नाही. चालू आर्थिक वर्षातलं वित्तीय तुटीचं उद्दिष्ट सरकार निश्चितच गाठेल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. निर्गुंतवणुकीबाबतच्या अडचणी लवकरच सोडवल्या जातील असंही जेटली म्हणाले. वस्तू आणि सेवा कराबाबत विरोधकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करू आणि येत्या हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मंजूर करू असं जेटली यांनी सांगितलं. थेट परदेशी गुंतवणुकीबाबतचे नियम अधिक शिथिल करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असंही जेटली म्हणाले. कुख्यात गुंड छोटा राजन याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारला जी माहिती आहे ते केंद्राला देणार असून त्याला भारतात परत आणल्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या हवाली करण्याची मागणी करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. छोटा राजनकडून महत्त्वपूर्ण माहिती मिळेल असं सांगून डी गँगला जेरबंद करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रातील अनेक गुन्ह्यात छोटा राजनचा हात असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रात खटले दाखल केले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. छोटा राजनवर महाराष्ट्रात पत्रकार जेडे हत्येसह इतर अनेक गुन्हे दाखल आहेत. अफगाणिस्तान, भारत आणि पाकिस्तानला हादरवणाऱ्या शक्तिशाली भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तीनशे पस्तीसच्या आसपास पोहोचली आहे. एकट्या पाकिस्तानातच सुमारे दोनशे सदतीस जण मृत्युमुखी पडले आहेत. पाकिस्तानात शेकडो जण जखमी झाले असून अनेक इमारतींचं मोठं नुकसान झालंय. भारतात जम्मू काश्मीरला भूकंपाचा सर्वाधिक फटका बसला आहे. भूकंपामुळे दोन जण मृत्युमुखी पडले असून एकोणीस जण जखमी झाल्याचं वृत्त आहे.
डाळींच्या वाढत्या किमती आटोक्यात राहाव्यात यासाठी राज्यभरात साठेबाजांविरुद्ध छापासत्र सुरू आहे. लातूर जिल्ह्यात डाळी, खाद्यतेल आणि खाद्यतेलबिया यांच्यावर साठा मर्यादा लागू करण्यासाठी पुरवठा विभागाच्या अठ्ठावीस पथकांनी चारशे तीस ठिकाणी छापे घातल्याची माहिती जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली. तपासणीच्या वेळी योग्य ती कागदपत्र सादर न केल्यामुळे पासष्ट गोदामांना सील ठोकण्यात आलं. अकोल्यातही साठेबाजांविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे. मुंबईतल्या मालाड इथल्या मनोरी गगनगिरी महाराज आश्रम परिसरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त काल लक्ष लक्ष दीप सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण मनोरी डोंगर लक्ष दिव्यांच्या तेजानं उजळून निघाला होता. मुंबईतूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध भागातून अनेक भक्त या सोहळ्यात सहभागी झाले होते. बावीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. पुण्यात सहा डिसेंबरला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेची ब्रँड अँबॅसेडर भारतीय धावपटू ललिता बाबर असणार आहे. स्पर्धेच्या संयोजकांनी आज पुण्यात ही घोषणा केली. या स्पर्धेत यंदा पुरुषांसाठी पूर्ण मॅरेथॉन, अर्ध मॅरेथॉन आणि मिनी मॅरेथॉन तसंच महिलांसाठी अर्ध मॅरेथॉन आणि मिनी मॅरेथॉन अशा पाच गटात स्पर्धा होणार आहेत. त्याशिवाय साडेतीन किलोमीटर अंतराची चॅरिटी रन स्पर्धा आणि अपंगांसाठी व्हीलचेअर स्पर्धाही असेल. राज्य पातळीवर कुमार खेळाडूंसाठी स्पर्धा होणार आहे. मुख्य स्पर्धेच्या प्रवेशिका सुरू झाल्या असून कुमार आणि अपंगांच्या प्रवेशिका नोव्हेंबर महिन्यात सुरू होणार आहेत, अशी माहिती संयोजकांनी दिली. सिंगापूर इथं सुरू असलेल्या डब्ल्यू टी ए स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिसनं पहिल्याच सामन्यात सहा चार सहा दोन असा विजय मिळवला आहे. त्यांनी अमेरिकेच्या प्रतिस्पर्धी खेळाडूंचा पराभव केला. गेल्या वर्षभरात सानिया मार्टिना या जोडीनं आठ स्पर्धा जिंकत विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.